म्हणजे मी आता गमतीत सांगतो शिवसेनेवाल्यांना, तुमचं बाळासाहेबांवर कितीही प्रेम असून दे, पण बाळासाहेबांचं खरं प्रेम माझ्यावरच आहे. कारण त्याचा असा एक सीन होता की बाळासाहेब माझ्याकडे येतात, त्यांना तो मार्मिक पेपर काढायचा असतो आणि त्यावेळी त्यांची आर्थिक ते पेपर मग नोकरी सोडलेलीच असते ना, तशी बॅकग्राऊंड काय नव्हतं.
हा,
मग ते दांगट प्रकाशक म्हणून एक तेवढा मोठं बळप रस्तो होतो मुंबईत, ते त्यांच्याकडे येतात आणि ते 5,000 रुपये त्यावेळी मागतात आणि मी तो 5,000 रुपये त्यांना काढून देतो.
5 जण बरोबर
त्यात 500 रुपये जादा जातात.
माहिती आहे.
मग ते बाळासाहेब मोजतात आणि मला देतात. तो बाळासाहेबांका पहिले पैसे मीच दिलेले का.
नमस्कार, मी Nilesh ghadi. Ek cutting chai या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण भेटणार आहोत हे असे कलाकार, त्यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये देखील कामं केली आहेत, असे आमचे लाडके आबा. आबा म्हणजे त्यांचं खरं नाव आहे विद्याधर विश्वनाथ कार्लेकर. आबा नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुमची ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुरुवात कशी झाली?
फिल्म इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही सुरुवात म्हणाल तर पहिला मी पिक्चर जो केला तो श्वास पिक्चरचे निर्माते संदीप सावंत यांनी जो नदी वाहते म्हणून पिक्चर केला, त्या पिक्चरमध्ये मी पहिल्यांदा काम केलं. त्याच्या आधी एक मी पिक्चर केला होता, इथे वाडा गावात शूटिंग झालं होतं, डबा इस्पैस म्हणून.
ओके,
हां, त्याच्यात मी काम केलं होतं.
वा,
तेव्हा माझ्याबरोबर सदाशिव अमरापूरकरांबरोबर माझा सीन होता.
क्या बात है,
मी नशीबवान समजतो, मी उशिरा जरी मला संधी मिळाली ते चांगल्या कलाकारांबरोबर, नावाजलेल्या कलाकारांबरोबर मला काम करायला लागलं.
वा वा वा. बरं, त्याच्यानंतर तुम्ही मालिकांमध्ये कामं केलात.
हो, मालिका म्हणाल तर मी पहिली केली ती गाव गातो गजाली.
कुठली मालिका केली? गावगाथा गजालीमध्ये कोणतं कॅरेक्टर होतं?
त्यात मी मुंबईचा एक चाकरमानी येतो, मी आणि माझी बायको कुणकेश्वरच्या दर्शनाला, आणि ते रिक्षेत आमचं पाकिट सांडतं, मग ते पाकिट रिक्षावाल्याला मिळतं, त्याच्यात आमच्याकडे पैशापेक्षा सुद्धा आमचं तिकीट असतं आणि त्या काळजीत आम्ही असतो की आता करायचं कसं, आणि ते पाकिट त्या रिक्षावाल्याला मिळतो, तर मग त्यात ते तो घेऊन येतो परत आणि आमचं तिकीट आम्हाला परत देतो.
ओके, अच्छा,
आम्ही तो कुणकेश्वरच्या देवळात आम्ही देवाची पूजा बिजा करतो, असा एक तो सीन आहे तो होता.
ओके ओके ओके,
म्हणजे त्या एपिसोडचं माझ्या माहितीप्रमाणे संतोषचं पाकिट असं काहीतरी नाव होतं त्या एपिसोडचं, असं काय.
अच्छा, हा हा, ते एपिसोड वाईज ते मालिका होती. ओके,
त्याच्यानंतर मग मी केलं झी, सगळी केली ती झी मराठीचीच केली आहे, फक्त सोनी मराठीची आत्ता मी जसं चालू आहे म्हटलं तरी चालेल, छोट्या बयोची मोठी स्वप्न, हां, तर ती केली झीचं हे.
कोणती? बरं, हा,
त्याच्यानंतर रात्रीचं खेळ झाले पार्ट 3 केला आणि त्यावेळी मी सगळ्यात आयुष्यात पहिल्यांदा निगेटिव्ह कॅरेक्टर केलं.
क्या बात है, क्या बात है.
तर आत्तापर्यंत माझं कॉमेडी कॅरेक्टर हेच माझं लोकांवर शिक्का बसलेला होता. मी सगळ्या प्रकारचे कॅरेक्टर केले आहेत, पण ते मी केलं आणि ते लोकांना आवडलं. म्हणजे मला ज्यावेळी मी गावगातो वजाली करायचो तेव्हा आमच्याबरोबर ते हे होते कोण, काही कलाकार जे होते तर त्यांचे फोटो काढायला लोक यायचे. तर आम्हाला वाटायचं की आमचे कधी काढणार. पण गावगातो गजा आपले रात्री तर खेळत आले करायला लागल्यानंतर त्यात माझं, मी थोड्याच एपिसोडला होतो, नंतर माझं कॅरेक्टर ते संपतं, तरीसुद्धा लोक भेटल्यानंतर माझे फोटो बिटो घेऊन मला आनंद मिळायला लागला.
बरोबर. वाह वाह, क्या बात.
आणि आत्ता सुद्धा मी बयो करतोय किंवा आता परवा घरत गणपती माझा पिक्चर आलेला आहे, ह्याच्यातलं ज्या ज्या कलाकारांनी बघितल्याने आणि त्यांनी मला ओळखल्याने विचारल्याने सुद्धा की बाबा तुम्हीच करो, मग एक फोटो घेऊया.
हा,
मलाच कसं तरी वाटतं की मी एवढा काय मोठा कलाकार नाही, पण त्यांचं प्रेमापोटी मी नाही म्हणत नाही.
क्या बात. प्रेम असतं प्रेक्षकांचं.
हेच प्रेम आहे आणि त्या प्रेमावरच्या शिदोरीवरच अजूनपर्यंत माझी ही वाटचाल चालू आहे.
तुम्ही नाटक कोणतं केलं?
नाटक तशी मी काय आलं कॉलेज जीवनात केलेली नाटकं आहेत.
ओके.
त्याच्यानंतर तसं जर कौतुकास्पद नाटक असेल तर एक 5 वर्षापूर्वी एक संगीत नाटक केलं होतं. तिथे ते आमचे मित्र आहेत, संगीत शिक्षकच आहेत, प्रसाद शेवडे म्हणून, त्यांनी ते हे संत गोरा कुंभार म्हणून नाटक बसवलं आणि त्यात मी तो त्यातलं जे व्हिलन टाईप कॅरेक्टर आहे चिंतूबुवा ते मी करायचो.
ओके.
आमचं नाटक कंपनीच्या तोडीला आम्ही करत होतो, ट्रिक सीन युक्त.
क्या बात,
एकांकिका आम्ही 20-25 केल्या आहेत.
क्या बात है.
आणि असं आहे माझं की एकांकिका स्पर्धेला गेल्यानंतर म्हणजे मी मैत्री पार्कची जेव्हा ती बंदे में था दम म्हणून एकांकिका नाही, हो बंदे में था दम काय ती एकांकिका करायचो आणि आमची परुळ्याला एकांकिका स्पर्धेला आम्ही गेलो. माझं काम किती छोटं होतं पण तिथे जे परीक्षक होते त्याने आपल्या याच्यात उल्लेख केला की अशा कलाकाराला मी जर नाही काय दिलं तर त्याच्यावर अन्याय केल्यासारखं होईल, पण ह्या आम्हालाही काही बंधन आहे, म्हणून मी माझ्यातर्फे उत्तेजनार्थ म्हणून त्याला बक्षीस देतो.
हम्म हम्म.
ती माझी मोठी मी पावती समजतो.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात.
त्याच्यानंतर मी मोठा कलाकार नाहीये, मला तो पुरस्कार नकोय, काय नकोय. एक 2 वर्षापूर्वी आमचा एक मित्र एका बिल्डरची जाहिरात करायची होती आणि आता तो त्यातलं जे कॅरेक्टर होतं गणपतीची शाळा वगैरे असं, आणि मालवणीत होतं, त्यानं सांगितलं तुम्हीच माका हवेस.
हम्म
मी इथून गेलो केलो. त्याच्याही पेक्षा पुढचं आत्ता आम्ही ते ह्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये रील स्पर्धा होती, कोकणचा कॅलिफोर्निया, आणि त्याला एक कणकवलीच्या ग्रुपने एक रील करीत होते.
हम्म हम्म.
मला फोन केले की काका तुम्ही हव्यास. म्हटलं मी आता सावंतवाडीत माझ्या धंद्या केलेलो, आम्ही थंय येत आहोत पण तुम्हीच आमका हव्यास. म्हटलं या. आम्ही ते रील केलं, मला त्या 3 नंबर वैयक्तिक अभिनयाचं बक्षीस पण मिळालं आहे.
क्या बात है.
त्यामुळे अशाच मला बोलावतात, हेच माझा पुरस्कार आहे मी असं समजतो.
काका, तुम्ही ठाकरे चित्रपट केला, तो चित्रपट तुम्हाला कसा मिळाला?
हो, तो चित्रपट म्हणजे कसं आलं की कास्टिंग डिरेक्टर रोहन म्हापुसकर जे आहेत, तर त्याचं कास्टिंग त्या पिक्चरचं त्यांनी केलेलं होतं.
ओके.
मग त्याच्या आधी माझी त्यांनी ऑडिशन घेतलेली होती, माझ्या मालवणी ह्याच्यावर त्यांनी रील पण बनवून आपल्याकडे घेतलेली होती. मग तिकडून मला फोन आला की आम्ही असं असं ठाकरे पिक्चरमध्ये तुमचं कास्टिंग केलं आहे, असं असं कॅरेक्टर आहे, तुम्ही लुक टेस्टला या. मी लुक टेस्टला गेलो मुंबईला, लुक टेस्ट दिली. मला जरा दडपण होतं, नसीरुद्दीन शाहसारखा कलाकार होता नावाजलेला, मुंबईतलं पहिलंच माझं प्रेझेंटेशन होतं. पण नाही, रंगदेवता आणि इथले असणारे सगळे जे देव आणि माझे मायबाप प्रेक्षक यांच्या आशीर्वादात माझं चांगल्यापैकी तो एपिसोड झाला, आपले चित्रीकरण झालं.
वा वा, क्या बात है.
म्हणजे मी आता गमतीत सांगतो शिवसेनेवाल्यांना, तुमचं बाळासाहेबांवर कितीही प्रेम असून दे, पण बाळासाहेबांचं खरं प्रेम माझ्यावरच आहे.
हा
कारण त्याचा असा एक सीन होता की बाळासाहेब माझ्याकडे येतात, त्यांना तो मार्मिक पेपर काढायचा असतो आणि त्यावेळी त्यांची आर्थिक ते पेपर मग नोकरी सोडलेलीच असते ना, तशी बॅकग्राऊंड काय नव्हतं.
हा
मग ते दांगट प्रकाशक म्हणून एक तेवढा मोठं बळप रस्तो होतो मुंबईत, ते त्यांच्याकडे येतात आणि ते 5,000 रुपये त्यावेळी मागतात आणि मी तो 5,000 रुपये त्यांना काढून देतो.
5 जण बरोबर
त्यात 500 रुपये जादा जातात, मग ते बाळासाहेब मोजतात आणि मला देतात.
माहिती आहे.
तो बाळासाहेबांका पहिले पैसे मीच दिले ते का, मी गमतीत सांगतो, हा गमतीचा विषय.
नाही, तो सीन पण खूप छान झालेला, बघितलाय आपण.
मला माझा तो पिक्चर बऱ्याच लोकांनी बघितलेला. त्याच्यानंतर मग तो केला, मग कासवमध्ये पण होतो मी, पण तो छोटा इथे ST स्टँडवरचा कॅरेक्टर होता.
अच्छा, कासवमध्ये पण होतं? कासव बघितलंय मी.
काय इकडे आलं, आमचं कसं आहे, कणकवलीला अभय खडपकर म्हणून आहेत माझे मित्र, त्यांचे माझे ते म्हणजे व्ही शांताराम पुरस्कारच मिळवले, त्याने मी जवळजवळ 7-8 पिक्चर केले तिकडे एकत्र.
क्या बात,
आणि मग इकडे आलं तर मग बोलावतात मला, मग असा कलाकार हवे, येता का?
क्या
येतो. मग आम्ही म्हणतो काय आमचं खिशातलं काय जाता नाही, पण एक त्यांना अमुक दिलेत तर आम्हाला निदान आमचं आम्ही तेवढे नाही मागत, साहेबाचा नाही पगार दिला तर निदान क्लार्कचा तरी द्या, अगदीच पटेवाल्याचा देऊ नका.
निदान क्लार्कचा तरी आहे.
तुम्ही समजलात काय ते, माझा असा स्वभाव जरा असा विनोदी आहे.
बरं, मी पुढे येतो. घरत चित्रपट तुम्ही केला म्हणजे घरत गणपती, त्याचा अनुभव तुमचा कसा होता?
हा हा नाही गरज गणपती मी अनुभव माझा वाईट कुठचाही नाही. मी जिथे जिथे शूटिंगला गेलो तिथे तिने आम्हाला चांगली ट्रीटमेंट दिली. म्हणजे कुठेही आम्हाला असं तुम्ही ज्युनियर आर्टिस्ट आहात, तुम्ही बसा तिकडे, असं नाही, त्यांच्याबरोबर जे काय असेल ते. पण वाईट अनुभव तो मुळीच आलेला नाही. आम्ही पहिल्यांदा ते शूटिंग खरं ह्याला केरळला व्हायचं होतं.
हा,
हां, आणि मी आणि माझे मित्र अमोल रेडीज म्हणून माझ्यासारखेच कलाकार आहेत ते, लांजाचे चांगल्यापैकी कलाकार, बरेच पिक्चर वगैरे केले. तर आमचं दोघांचं तिकडे होतं शूटिंग. आम्ही रत्नागिरीला ट्रेनने जायचं, तिकीट बिकीट सगळं काढलेलं होतं. मी इथून रत्नागिरीला गेलो आणि 7 वाजता त्यांचा फोन आला, तिकडे वादळ झालं, तुम्ही बॅगा घेऊन देवगडात जावा. मग खरं गुहागरला झाला.
Okay okay.
पण खरोखर तो पिक्चर आपल्या कोकणात जे सगळ्या घरात आहे ते त्या चित्रीकरण त्याच्यात झालेलं आहे.
हो.
बघा, सगळीकडे ही भावबत्ती असते, सेम आहे.
बरं, आता त्याच्या पुढे असं आहे की आपल्याला आपल्या देवगड विभागात म्हणजे आपले स्थानिक कलाकार आहेत काही द्या की आपल्या काळात तेवढा प्लॅटफॉर्म नाही मिळाला, तर माझं असं म्हणणं आहे की ह्या कलाकारांना प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी आपण काय करायला पाहिजे?
मुळात काय आहे की प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी एक तर इथे तशी सुविधा काही नाही आहे. आता तरी साधारण ह्या एकांकिका स्पर्धा होतात किंवा आता कॉलेजला ते त्यांचं युथ फेस्टिवल असतो, त्यामुळे थोडा बहुत टच आहे. पण मुळात इथे त्याच्यासाठी एक वर्कशॉप होणे गरजेचं आहे.
ओके,
म्हणजे नुसतं अभिनय आला म्हणून नाही, बोलायचं कसं, एक्सप्रेशन कसं द्यायचं, अशा पद्धतीचा एक वर्कशॉप होणे गरजेचं आहे. आता कसं आहे की नुसतं तो एकांकिका किंवा हे करून थांबणार नाही, त्याला पुढे एक ही असते की मी पिक्चरमध्ये आता कसं आहे, लोकांना टीव्हीवर कधी दिसेन होतं.
बरोबर.
आमचा काळ असा होता की अशा लाईनला गेला की तो पोर फुकट गेला, अशी एक भूमिका होती.
फुकट गेलं. हो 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 हो,
आणि ह्या भूमिकेचमुळे मी इकडे राहिलो, नाही तर मी कदाचित आत्तासारखं, आणि त्यावेळी खरी काय नव्हतंच हो.
काहीच नव्हतं.
आता वर्षाला 5 किंवा 6 पिक्चर निघायचं आणि त्यांचं ते मानधन आणि काय असं त्याला म्हणजे शाश्वत असं काय नव्हतं.
आता तर म्हणजे असं की बोलतो ना आपण घरात बसून ऑडिशन देऊ शकतो, इथपर्यंत सुविधा झाल्या.
हो, हा
पूर्वी तर आपल्याला ऑडिशनला पैसे नसायचे, मग कसं तरी ऑडिशनला जायचं. आज तुम्ही व्हॉट्सअप आल्यामुळे, सोशल मीडिया आल्यामुळे तुम्ही घरीच ऑडिशन द्या आणि पाठवा.
सगळं सगळं सगळं. तर हे याच्यासाठी मूळ वर्कशॉप वगैरे इथे झाले पाहिजे.
अगदीच.
आणि वर्कशॉप सुद्धा असं की असं नाही मी म्हणत की वर्कशॉप घ्यायचा म्हटलं की तो खर्चाची बाजू आहे. तुम्ही फुकट दिलं तर कोणाला किंमत नाही, तुम्ही काहीतरी त्यांच्याकडनं पैसे घेतलेच पाहिजे.
किंमत नाही.
त्या कारण मोठे नको घेऊ पण काहीतरी घेतले पाहिजे. कारण आणि इथे सुद्धा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात वर्कशॉपला येऊन मार्गदर्शन करणारे असे कलाकार आहेत, माझे मित्र आहेत चांगले. कारण का होतं की मुंबई पुण्याचा आणला की त्याला राहायची सोय, त्याचं ते मानधन, मग त्याला असंच जेवण पाहिजे, मग हे एसीच पाहिजे, ह्याव पाहिजे त्या, मग अशा लोकांपेक्षा इथल्या लोकांना जरी आपण बोलावलं, प्राथमिक माहिती झाली तरी अशी सुद्धा करणारी माणसं आहेत.
बरोबर, अगदीच.
आम्ही त्यांना म्हणू शकतो की असा मी एक वर्कशॉप ठेवला आहे आणि त्यांनी आता ह्या फील्डमध्ये बरीच वर्ष घालवलेलं आहे, तेव्हा एक तुमची ह्या ह्या नाही भावनेनं आम्ही येऊ, आम्ही काय जे देऊ ते तुम्ही घ्यायचं, पण मार्गदर्शन करायचं असं आहे.
ओके ओके.
आणि नुसतं मार्गदर्शन करून नव्हे, आपल्या महिन्यातून आम्ही 15 दिवसां महिन्यातनं एक वर्कशॉप लावू, 15 दिवसांनी लावू, गेला की पाटी कोरी, तसं नव्हे. त्यावेळी जाताना त्यांनी ह्याला होमवर्क द्यायचं आहे की हे तुम्ही होमवर्क करून ठेवायचं आहे. नंतर मी हास्य सम्राटला गेलो होतो पहिल्या ह्याला, ते सुद्धा असंच कणकवलीला ऑडिशन लागली होती, मी माझ्या कामाला गेलो होतो, तिच्या मग दी रे ऑडिशन रे, गेलं, मग सिलेक्शन झालं.
हा,
पण त्यावेळी आमच्याकडे काय येत नव्हतं. आम्ही मुंबईपर्यंत मी गेलो, पण मुंबईहून पुढे जायला आमच्याकडे मटेरियल काय नाही ना. मग मी ते सगळे कार्यक्रम बघत होतो, मी कसं पाहिजे काय पाहिजे, तोपर्यंत ते बंदच झालं.
हा, बंदच झालं. बरं, मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो. नवीन येणारे जे आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये मुलं आहेत त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
माझं पहिलं आधी सांगणं आहे असं की ज्याला आवड आहे त्यांनी यावंच, पण आल्यानंतर अशी अपेक्षा धरू नये की मी आलो म्हणजे माझं बुवा एखाद्या पिक्चरच्या ऑडिशनला गेलो किंवा एखाद्या सिरियलच्या ऑडिशनला गेलो तर माझं पहिल्यांदा शूटिंग होणार, आपलं सिलेक्शन होणार आहे हे गृहीत धरायचं नाही आहे.
बरोबर,
ओ मी आता ह्या वयापर्यंत आता किती वर्ष मी ऑडिशन दिले आहे. ऑडिशन देणे हे फार महत्त्वाचं आहे. ऑडिशनला सिलेक्शन हो अगर न हो, पण आपणाला शिकता येतं. कुठच्याही स्पर्धेला जाताना माणसाने हाच विचार डोळ्यासमोर ठेवायचा असतो की ह्यातून काहीतरी आपल्याला शिकायला आलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे ह्या क्षेत्रातल्या आलेल्या विद्यार्थ्याकडे की त्या माणसाकडे वाचन तर पाहिजेच, वाचला तो तरला अशी एक म्हण आहे, पण त्याचबरोबर तुमचं ऑब्झर्वेशनही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही एखादं जेव्हा कॅरेक्टर करता, एखाद्या कादंबरीतलं, तुम्हाला एका सिलेक्शन करतात, तुम्हाला स्क्रिप्ट वाचायला देतात, ते स्क्रिप्ट वाचित असताना अशा ह्याचा माणूस कुठे दिसतोय का हे आपल्याला आठवून त्याच्यावरचं ऑब्झर्वेशन आपल्या जे इथे असतं ना ते तिथे उपयोगी आणायचं आहे आपण.
क्या बात, खरी गोष्ट आहे.
हे अशी माझी भूमिका आहे.
आणि त्या पलीकडे मी एक जाऊन सांगतो, कधी कधी असं वाटतं की अरे यार माझं ऑडिशन चांगलं झालं नाही म्हणून सिलेक्शन झालं नसेल, पण तसं नसतं.
हा
कारण कसं माहिती आहे की प्रत्येकाची कॅटेगरी असते, तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये बसत नाही म्हणून तुमचं कधी कधी सिलेक्शन होत नाही.
हो,
कारण कसं असतं माहिती आहे, तुमचं ऑडिशन खूप छान झालेलं असतं पण कॅटेगरीज नाहीये त्याच्यात तुम्ही बसाल म्हणून तुम्ही, त्यामुळे निराश नाही व्हायचं.
बसाल अशातला भाग नाही ना, निराश अजिबात व्हायचा ना. ऑडिशनला जाताना जसा उत्साह असतो तसंच ऑडिशन मध्ये नाकारला तरी तोच उत्साह असला पाहिजे आपल्या चेहऱ्यावर.
अगदीच बरोबर,
आणि दुसरं की इकडे आता जेव्हा वर्कशॉप होईल काय होईल तिथे त्यावेळी एक डायलॉग डिलिव्हरी म्हणा किंवा असाही भाग एक आहे. दुसरं आता हे सिरियल म्हणा किंवा पिक्चर म्हणा, इथे क्लोज असतात भरपूर. क्लोजचं जे जे काय मार्ग हे असतं ना ते आपणाला कधीच मिळालेलं नसतं त्याचं मार्गदर्शन. इथे आता कसं असतं क्लोज म्हणजे आता हे बसले तिथे, पण आमचं क्लोज असताना हे नसणार, त्यांचा हात असं कोणतरी करणार, आम्ही तिकडे, हे जे काय आहे ना हे टेक्निक शिकणं फार महत्वाचं आहे, तर जेणेकरून तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये ही अडचण पडणार नाही आज. कारण आमची अडचण काय येते ते आम्ही सांगतो ना, असा विषय आहे ना.
अगदी बरोबर, बरोबर. आपल्या या गप्पा अशाच चालू राहतील, पण माझ्याकडे वेळेचं बंधन आहे, त्यामुळे मी हा कार्यक्रम इथेच संपवतो. तत्पूर्वी मी आबांचे आभार मानायला विसरलो असं म्हणणार नाही, मी त्यांचं मानणार आहे. आबा, खरंच की तुम्ही एक cutting chai या कार्यक्रमात सहभाग नोंदवलात त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आणि खूप खूप आभार. तर मंडळी, आपण भेटू पुन्हा नवीन. हा बोला आबा.
आत्ता त्यांनी माझे आभाराचं वगैरे बोलले, तर मी पण असं आत्तापर्यंत माझी मुलाखत येऊन घेणारा हे पहिलेच ग्रस्त आहेत. आभार मी मानणार नाहीये, आभार हे परक्याचे मानायचे असतात. ते आता माझ्या घरातले झालेले आहेत, तेव्हा मी त्यांना धन्यवाद देतो आणि माझी त्यांची रजा घेतो.
तर धन्यवाद. माझ्याकडे आता खरंच शब्द नाहीये, त्यांनी मला पूर्ण ब्लॉक करून टाकलेलं आहे. तर आपण भेटू पुन्हा नवीन एपिसोडमध्ये नवीन कलाकारांसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, काळजी घ्या.